बटर गार्लिक रोटी आहे की नाही, नाव ऐकलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. म्हणजे घरामध्ये ज्या वेळेला मला विचारलं की आई तुम्ही आज काय करणार आहे, तर मी म्हटलं आज काही नाही, बटर गार्लिक रोटी करणार आहे. एकदम मंडळी खुश झाली, पण उत्सुकताही तेवढीच होती. आज तुम्हालाही हे नाव ऐकल्यावर उत्सुकता नक्की वाढली असेल, कारण ही अगदी नवीन रेसिपी आहे. म्हणजे मला वाटली, मी केली आणि ती सगळ्यांना आवडली, म्हणून मला वाटलं की ती तुमच्यासमोर मी शेअर करावी. ही डिश सोपी आहे, चवदार आहे, चांगली आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे, हॉटेलसारखी आहे. अजून किती तिच्याबद्दल सांगायचं, पण ती कशी करायची ते बघायला पाहिजे की नाही आपल्याला. म्हणून आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि छानपैकी आपली बटर गार्लिक रोटी करूयात. चला तर मग. आता पहिल्यांदा आपण इथे 3 वाट्या अंदाजे कणिक घेतली बरं का. आता त्याच्यात आपण चमचा, छोटा चमचा आणि वरती थोडंसं मीठ घातलं. आता याच्यात आपण 2 चमचे साधारण तेल घातलं, चिमूटभर हळद, रंग येण्यापुरता. हे सगळं एकत्र करून घेऊयात. तेल थोडंसं आपण 2 चमचे जास्त घातलं, कारण खुटखुटीत आपलं व्हायला पाहिजे ना म्हणून. मिठाचं प्रमाणही थोडंसं जास्त आहे, कारण आपल्याला त्याला चव चांगली यायला पाहिजे म्हणून मिठही थोडंसं नेहमीपेक्षा आपण जास्त घातलं. भिजवायचं आहे आपल्याला घट्ट अगदी बरं का. आता हे सगळं एकत्र करून आपलं छान झालं. आता हे आपण आणखीन थोडासा तेलाचा हात लावून मळून गोळा करून घेऊयात. आपल्याला हवं तसं हे घट्ट आणि छान मळून झाले. आता याचे आपण गोळे करून ह्याच्या थोड्याशा जाडसर पोळ्या लाटून घेणार आहोत. खरं आपण जो हा पदार्थ करणार आहोत हा नॉनव्हेजमध्ये केला जातो बरं का, पण त्याच्यापासून मला प्रेरणा मिळाली आणि मला वाटलं की हा आपण आपल्या ह्या पद्धतीने करून बघूयात. करून बघितलं आणि तो इतकाच छान झाला की सगळ्यांना, आमच्या घरातल्या सगळ्या मंडळींना हा पदार्थ आवडायला लागला. आता याचे गोळे करून घेतलेत आपण. हे आता आपण याच्या 6 पोळ्या आपल्या नेहमी आपण लाटतो की नाही पोळ्या, तशा जाडसर पोळ्या लाटून घेऊयात. थोडीशी कणिक आपण पोळपाटावर घालून घेतली. यातला एक गोळा घेतलाय, तो हातावर परत एकदा मी मळून घेतलाय बरं का. आणि आता आपण लाटूयात. आपल्याला पोळी फार पातळ लाटायचीच नाहीये, साधारण आपल्याला जाडसरच पोळी पाहिजे बरं का. अशा आपल्या ह्या 6 पोळ्या आपण लाटून घेऊयात. आपण 6 पोळ्या साधारण या जाडीच्या आपण लाटून घेतल्या. आता पुढे काय करायचं ते बघूयात. आता ही पोळी घेतली, त्याच्यावर आपण तेलाचा हात फिरवूया, त्याच्यावर थोडीशी कणिक, पुन्हा त्याच्यावर एक पोळी, पुन्हा तेलाचा हात. ह्या जे आपण आता करणार आहोत ना, हे तुम्ही समजा तुम्ही वर्किंग वुमन आहात, तुम्हाला सकाळी गडबड असेल, संध्याकाळी आल्यावर एवढं करायचं म्हणजे दमून जातो आपण, हो की नाही. तर अशा वेळेला हा जो पोळी लाटून ह्याचे जे आपण करणार आहोत ते आधी तुम्ही करून ठेवलं सकाळी तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे काय होतं की आल्यावर नुसतं फोडणी, ते जे शिजवणं आहे ना ते अगदी 2-4 मिनिटाचं आहे, त्यामुळे आल्यावर तुम्ही दमलेला असाल तर पटकन तुम्हाला हे करायला सोपं जातं. त्या 3 पोळ्या आपण लावल्यात, प्रत्येकात तेल आणि कणिक लावली. आता हे आपण असं घट्ट याची वळकटी करून घेणार आहोत. हाताने असं छान दाबून घ्यायचं, म्हणजे ही पोळी असते की नाही ही अशी उलगडणार नाही आपली. थोडंसं प्रेशर द्यायचं आणि दाबून घ्यायची, आणि त्यातली हवा जी असते ती पण मग निघून जाते. आता हातात कात्री घ्यायची आणि इथून असं कापायचं. हे पहा, हे असे साधारण आपल्याला आकार करून घ्यायचेत. आता मी हे असे कापले, तुम्ही साधे जरी कापले ना तरीसुद्धा चालू शकतात बरं का. आपण जसे चिरोट्याला कापतो ना तसे कापले तरीसुद्धा चालू शकतात, पण हे छान दिसतात म्हणून मग मी आपले असे कापले. आता तसंच त्याही 3 पोळ्यांचं करून घेऊयात आणि आपण हे सगळे जे आपले आकार आहेत ते वाफायला ठेवूयात. आता एकीकडे आपण इडली भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, त्याच्यात आता आपण आपले हे कापलेले जे आपले कणकेचे आकार आहेत ना ते आपण ह्याच्यात घालून घेऊयात. आणि हो, ताटलीला तेल लावलंय बरं का, म्हणजे आपले चिकटणार नाहीत. अगदी तसं नाही जमलं तर अशा गोल जरी कापले तरीसुद्धा चालू शकतात. आता हे आपले सगळे मांडून झाले, त्याच्यावर झाकण ठेवू, गॅस थोडा मध्यम करू आणि एक 6-7 मिनटं आपले हे पोळीचे जे आकार आहेत ते आपण उकडून घेऊयात. आता 6-7 मिनटं झालेत, आपण उघडून बघूयात. 6-7 मिनटामध्ये हे छान आपण जे तुकडे केले होते ते उकडले गेले. आता गॅस बंद करू आणि हे आपण गार व्हायला ठेवूयात. तोपर्यंत ह्याच्यात थोडंसं आपण मीठ घालूयात, थोडीशी मिरपूड घालूयात. नंतर आपल्याला परतायचंच आहे, त्यामुळे एखाद्या ठिकाणी जास्त कमी झालं तरी हरकत नाही. ह्याच्यावर थोडंसं आपण तिखट घालून घेऊयात आणि हे थोडंसं आपण गार होऊ देऊयात. आहे की नाही, अगदी खुटखुटीत आणि छान झालेत. आता हे गार होतं तोपर्यंत आपण गार्लिक सॉस करून घेऊयात. चिकनचा हा प्रकार केला जातो. मी स्वतः नॉनव्हेज खात नाही, पण ज्यावेळेला हॉटेलमध्ये गेल्यानंतर बघितलं जातं त्यावेळेला असं लक्षात आलं की चिकनचे पीसेस असतात ते त्याच्यावर कॉर्नस्टार्च लावून ते थोडेसे शॅलो फ्राय करून घेतात. पण आपल्याला अगदी हेल्दी करायचं, त्यामुळे आपण शॅलो फ्राय वगैरे काही करणार नाही, हे असंच ठेवणार आहोत, तरीसुद्धा आपले हे छान लागतील. आता प्रथम आपण ह्याच्यामध्ये अगदी 1 चमचाभर तेल घालणार आहोत.
तेल तापलं की त्याच्यात चांगले मुठभर मी लसूण टाकला आहे बरं का. अंदाजे 15-20 पाकळ्या आपण घेतल्या होत्या, कारण आपण गार्लिक बटर सॉस करतोय की नाही, त्यामुळे आपल्याला लसूण हा पाहिजेच. लसूण ज्यावेळेला आपण परततो त्यावेळेला तो कच्चा राहता कामा नये, पण आपल्याला गार्लिक बटर सॉसला लसूण फार लाल पण होऊ द्यायचा नाही. आपला लसूण तळला गेला, ह्याच्याहून जास्त होऊ द्यायचा नाही. मी गॅस लहान केला. याच्यामध्ये आपण कोथिंबीरीच्या काड्या आणि कोथिंबीर घातली आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे थोडीशी पिवळी मिळाली कोथिंबीर मला, पण आपल्याला काय चव आल्याशी कारण. आपलं कोथिंबीर आणि गार्लिक तयार झालेलं आहे. त्याच्यात आता आपण एक चमचाभर कणिक घातली आहे. खरं मैदा घालतात बरं का, पण मी आपली कणिकच घातली. हे एकदा हलवून घेऊयात आपण. आता प्रश्न पडला असेल की काकू तर बटर म्हणाल्यात आणि अजून काकूनी बटर कसं नाही घातलं, तर आपण हे तेलात आधी थोड्याशा परतून घेतले, कारण तेल आणि बटर एकत्र करू नये असं म्हटलं जातं, हो की नाही, म्हणून मग आपण आधी एकत्र करून घेतले. आपण कणिक पण चांगली भाजून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदा वापरला तरीसुद्धा चालू शकतो. आता हे आपलं छान परतून झालं आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालूया. साधारण एक वाटी मी पाणी घातलं. याच्यात आपण आता बटर घालून घेऊयात. अंदाजे 2 मोठ्या क्यूब्स आपण टाकल्यात. थोड्याशा मिरच्या घालूयात. तिखट जितकं आवडत असेल तेवढं घातलं तरी चालेल. खरं म्हणजे मघा तेलामध्येच घालायला पाहिजे होत्या मिरच्या, पण मी विसरले, त्यामुळे आत्ता वरनं घातल्यात. आता आपला हा सॉस होत आला. ह्याच्यात थोडासा सोया सॉस घालूया. एक चमचाभर आपण, लहान चमचा हां, म्हणजे एक हाफ टीस्पून आपण लाल तिखट घातलं आहे. आता हा आपला बटर गार्लिक सॉस तयार झाला आहे. त्याच्यात आपण आपले हे जे तयार केलेले गोळे होते ना ते घालून घेऊयात. खरं म्हणजे लाल तिखट नाही घातलं तरी चालू शकतं बरं का, पण आमच्याकडे काय आहे माहिती आहे का की पांढरा ग्रेव्ही असलेलं कुठलं विशेष आवडलं जात नाही, त्यामुळे मग मी आत्ता लाल तिखट घातलं. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. बस आता एक उकळी आली की आपलं बटर गार्लिक रोटी तयार झाली आहे की नाही. नावाप्रमाणे बटर गार्लिक रोटी झाली की नाही. आणि करायला सोपी आहे हो, कमी तेल लागतं, कमी बाकीच्या गोष्टी लागतात, झटपट होतात. निम्मं काम आधी करून ठेवलेलं असेल तर आल्यावर नुसतं परतलं, टाकली आणि समोर केलं की झालं काम. ह्याच्याबरोबर एका भांड्यामध्ये दहीभात कालवून ठेवायचा की दुसरं काही नको.
एकदा केलेली ही रेसिपी मला खात्री आहे की तुम्हाला आठवड्यातनं दोनदा करावी लागेल. अशाच सुंदर सुंदर छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण अनुराधा चॅनलवर रेसिपी त्याच असतात, परंतु त्या सोप्या करून सांगितल्या जातात. कारण आज अनुभव हा माझ्या गाठीशी आहे आणि शिवाय या 53 वर्षामध्ये छान छान रेसिपी मी केल्या आहेत आणि घरच्यांना खाऊ घातल्या आहेत. त्यामुळे त्या छान रेसिपी तुम्हाला शेअर करताना मला खूप आनंद होतो. पण तुम्ही मात्र अभिप्रायात ती रेसिपी कशी वाटली आणि मुख्य करून बघितली का नाही ते मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.